आटपाडी पोलीस निरीक्षक आटपाडी यांना निमंत्रित करताना पोलीस मित्र कार्यक्षेत्र विभागीय संपर्क अधिकारी तुकाराम गिड्डे, सातारा, सांगली, सोलापूर व पोलीस मित्र उपाधिकारी प्रकाश गायकवाड.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. गलाई समाचार न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज ओबीसीचे लढवय्या नेते माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नेते माननीय अण्णासाहेब डांगे साहेब, प्रकाश अण्णा, लक्ष्मण हाके सर, नवनाथ वाघमारे, मंगेशजी, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर, TP Munde sir, Shabbirbhai Ansari आणि या कार्यक्रमाचे संयोजक माननीय संगीताताई, माननीय विष्णू माने, अन्य सगळे आपले बागवान साहेब आणि सगळी त्यांची शहरातील टीम आणि तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं या महाएल्गार मेळाव्यासाठी उपस्थित असणारे सर्व 346 छोट्या छोट्या जातीतील सर्व ओबीसी बांधवांनो, प्रस्थापितांच्या बालेकिल्ल्यामध्ये आजचा हा ओबीसीचा महाएल्गार मेळावा होतोय आणि ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करणं, ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करणं आणि ओबीसींना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देणं हा या आजच्या मेळाव्याचा मूळ हेतू आहे. आमचा कुणाला विरोध आहे म्हणून आम्ही एकत्रित आलोय अशातला भाग नाही आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला कालही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा होता, आजही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा आहे आणि उद्याही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा असेल. जे 10% वेगळं आरक्षण दिलेलं आहे त्याच्या समर्थनात आम्ही सगळे आहोत, त्या विरोधात आम्ही कुणी नाही आहे. आमचा विरोध आहे तो सगळे सोयरेला. आरक्षणाची एक पद्धत ठरलेली आहे. आरक्षण कशा पद्धतीनं द्यायचं आहे हे संविधानानं त्याचे काहीतरी नियम घालून दिलेले आहेत. मग ते एससीचं आरक्षण असेल, ते एसटीचं आरक्षण असेल, ते ओबीसीचं भटक्या विमुक्तांचं आरक्षण असेल. सगळे म्हणजे आपल्या वडिलाकडून आलेले सगळे, सोयरे म्हणजे आईकडून आलेले सगळे नातेवाईक. आपलं जे आरक्षण आहे ते मातृसत्ताक पद्धतीनं नाही, हे पितृसत्ताक पद्धतीनं आपल्याला आरक्षण मिळतं. म्हणून सगळे सोयरे या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि ते कायद्यात टिकणारं नाही आहे.
हे सगळ्या आंदोलनकर्त्याला समोरच्याही माहित आहे. मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये धुळफेक ते आंदोलनकर्ते सुद्धा करतायत. ते सरकारला म्हणतायत तुम्ही या मराठा समाजाला सांगू नका, मी मराठा समाजाला सांगत नाही, सगळे सोयरेची अंमलबजावणी होणार नाही. हे सगळं माहित आहे, तरी सुद्धा मराठा समाजाची फसवणूक मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आता सगळे सोयरे त्यांचं म्हणणं काय आहे की जे आईकडून आलेत त्या सगळ्यांना तुम्ही सर्टिफिकेट द्या. आता आपल्या इथं रामोसी समाजाचे माझे अनेक सहकारी इथं उपस्थित आहेत. याच महाराष्ट्रामध्ये रामोसी, बेरड आणि बेडर ह्या तीन जाती राहतात, एकच आहेत त्या, नावं वेगळी आहेत. आणि त्यामधला बेडर आणि त्यामधला रामोसी हा NT मध्ये आहे आणि बेरड हा SC मध्ये आहे. एकमेकाच्या रक्ताचे नाते आहेत. मग आता बेरड समाजाची मुलगी जर बेडर समाजात दिली असेल तर तुम्ही आमच्या रामोसी बांधवांना SC चा दाखला देणार आहे का? हा आमचा सवाल सरकारला आहे. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो कैकाडी समाज आहे, मराठवाड्यामधला जो कैकाडी समाज आहे हा NT मध्ये आहे आणि विदर्भातला कैकाडी समाज हा SC मध्ये आहे, पण एकमेकाचे हे रक्ताचे नातेवाईक आहेत. मग इथल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या कैकाडी समाजाला तुम्ही SC चा दाखला देणार आहे का? हा नुसता ओबीसीचा प्रश्न निर्माण होत नाही, हा SC ला सुद्धा बाधा करणारा सगळे सोयरे हा विषय आहे, हा ST ला सुद्धा बाधा करणारा सगळे सोयरे विषय आहे. मी सरकारकडे हाही विषय मांडला की महाराष्ट्रातला धनगर समाज हा NT मध्ये आहे आणि आमचाच नेता, आमचे मित्र उत्तमराव जानकर यांच्याकडे खाटीक धनगराचा दाखला आहे आणि हा उत्तमराव जानकरांचे महाराष्ट्रातले सगळे धनगर पाहुणे आहेत. मग तुम्ही त्यांना SC चा दाखला देणार का? देणार का? दिला पाहिजे ना तुम्ही. असं जर सगळे सोयरे म्हणताय म्हणजे तुम्ही SC वरती पण अन्याय करणार आहे. आणि म्हणून ही सगळे सोयरेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची जी फसवणूक सुरू आहे आणि ओबीसी मध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो हाणून पाडण्यासाठी या महाराष्ट्रातला सगळा ओबीसी एकत्रित येतोय, एकजूट होतोय. माननीय छगन भुजबळ साहेबांना पण सगळ्यांनी धन्यवाद दिला पाहिजे. मित्रांनो, ज्या परिस्थितीमध्ये ज्या ताकदीनं ते बाहेर पडले त्या परिस्थितीमध्ये छगन भुजबळांनी जे धाडस दाखवला, जे डेअरिंग दाखवला, आताच्या पिढीला त्यांच्याविषयी इतकं माहित नव्हता. त्यांच्या धाडसामुळं महाराष्ट्रातला बहुजन ओबीसी समाज एकत्रित आलाय. आपण त्यांच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहायला पाहिजे, ठामपणे उभं राहायला पाहिजे. आज लक्ष्मण हाके सरांनी, नवनाथ वाघमारेंनी आणि मंगेश ससानेनी पुण्यामध्ये आणि इकडं वडीगोद्रीला आंदोलन केला, तिथल्या सगळ्या लोकांनी ताकद उभा केली. आज हे गरजेचं आहे. आपण कुणाच्या विरोधात? अरे गोपीचंद जातीवादी आहे, छगन भुजबळ जातीवादी आहे, व्यासपीठावरती बसलेले सगळे जातीवादी आहे. अरे ज्यांना वाटतंय गोपीचंद पडळकर जातीवादी आहे, या मंडपामध्ये समोर उपस्थित असणारा ओबीसी ज्यांना वाटतोय जातीवादी आहे, महाराष्ट्रामध्ये ज्यांची संख्या 54% आहे तो ओबीसी तुम्हाला जातीवादी वाटतोय. त्या जातीवादी म्हणणाऱ्यांना माझा एक प्रश्न आहे, कालच्या लोकसभेला छगन भुजबळांनी कुणाला मतदान केला? एका बाजूनं गोडसे उभा होते, एका बाजूनं वझे उभा होते, दोन्ही मराठा कॅन्डिडेट होते. या सांगलीमध्ये गोपीचंद पडळकरांना तुम्ही समोर उपस्थित असलेल्या लोकांनी लोकसभेला कुणाला मतदान केलं? एका बाजूला संजय पाटील होते, दुसऱ्या बाजूला विशाल पाटील होते. कोल्हापूरमध्ये एका बाजूला शाहू महाराज होते, दुसऱ्या बाजूला मंडलिक होते. हातकणंगलेला धैर्यशील माने होते, दुसऱ्या बाजूला सतीश पाटील होते. कितीतरी मतदारसंघ आपण सांगू शकतो. तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता, उद्या आमच्यातला एखादा निवडणूक लढवाय गेला का म्हणा हे जातीवादी आहेत. अरे जातीवादाशी आमचा काही संबंध नाही, पण आमच्या लोकांच्या हक्काचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे, ते आमचं कर्तव्य आहे. आणि त्यासाठी कोणती आणि कसली किंमत मोजावी लागली तर त्या बाबतीमध्ये आम्ही मागे पडणार नाही. आणि म्हणून तुम्ही सगळ्या पक्षाच्या नेतृत्वाला विचारलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या ओबीसीनी सरकारनं भूमिका सांगितली आहे. सरकारचं म्हणणं आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देणार आहे. छगन भुजबळ साहेबांच्या मीटिंगमध्ये तो विषय झाला, सगळ्या बैठकीमध्ये तो विषय झाला की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. मग त्या सगळ्या पक्षांना, तुम्ही आता सगळ्या पक्षातले कार्यकर्ते आहात, तुम्ही काय एका पक्षातले कार्यकर्ते नाही, एका नेत्याला मानणारे कार्यकर्ते नाही. जे जे ओबीसीचे कार्यकर्ते ज्या ज्या पक्षामध्ये आहेत त्या त्या पक्षाच्या प्रमुखाला जाऊन भेटा, तिथल्या आमदारांना, तिथल्या खासदारांना, आणि त्यांना लिखित स्वरूपामध्ये मागा की या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय आहे ते पत्रावरती लिहून तुम्ही द्या. आम्हाला कुणी मागितली तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट लिहून देऊ की मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, 10% जे वेगळं आरक्षण दिलाय त्याला आमचा पाठिंबा आहे, सगळे सोयरेला आमचा विरोध आहे. असं सगळ्या आमदारांच्याकडून, सगळ्या पक्षाच्या प्रमुखाकडून लिहून घ्या. शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत, नाना पटोले सगळ्यांच्याकडून लिहून घ्या. भुजबळ साहेबांनी जेव्हा हे आंदोलन उपोषण सुरू होतं तेव्हा एक मुद्दा चांगला मांडला. नंतरच्या मीटिंगमध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांनी चांगला मुद्दा मांडला की सर्व पक्षाच्या नेत्यांची बैठक बोलवा. का रे, तुम्हाला आता मतं पाहिजेत, तुम्हाला नुसता गोंधळ घालायचा आहे. आम्हाला सांगताय की आम्ही ओबीसीच्या बाजूने आहे, तिकडं सांगताय की आम्ही मराठा समाजाच्या बाजूने आहे. तुमची एकदा क्लिअर कट भूमिका आहे ती महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही कळू द्या आणि महाराष्ट्रातल्या 346 जाती असणाऱ्या ओबीसीना पण कळू द्या. बरोबर आहे का चूक आहे? कळली पाहिजे का नाही कळली पाहिजे? तुम्ही सगळे हात वर करून सांगा, तुमची भूमिका कळली पाहिजे की नाही कळली पाहिजे? हे सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी लिहून दिलं पाहिजे. अरे राजकारणामध्ये जय पराजय होत राहतात, एखादी निवडणूक जिंकेल आम्ही नाही तर हरेल, त्याच्याशी आम्हाला फिकीर नाही आहे. पण आमच्या सर्वसामान्य लोकांचं हित ज्यामध्ये आहे आणि त्या हिताच्या आडवं जरी कुणी येत असेल तर त्याच्या विरोधामध्ये ठाम भूमिका घेणाऱ्यापैकी आम्ही व्यासपीठावरचे सगळे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये ते विषय ठेवू नका. आता माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक पक्षानं 27% विधानसभेला ओबीसीना तिकीट दिली पाहिजे. 27%.
बरोबर का? 288 च 27% काढा, काय 75-77 जागा होतील. तेवढी तिकीट द्या ना. तुम्ही आम्हाला तिकीट पण देणार नाही, तुम्ही आम्हाला उमेदवाऱ्या पण देणार नाही आणि नुसतं ओबीसीचं मत सगळ्याला पाहिजे, असं कसं चालेल? असला धंदा आता चालणार नाही आहे. आमची जो बाजू ठामपणे.
जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.